नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त अतिशय सुंदर भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किरण आहे. आज मी आपल्यासमोर आषाढी एकादशीनिमित्त थोडक्यात माहिती सांगणार आहे. आषाढी एकादशी हा एक पवित्र आणि धार्मिक सण आहे. हा सण पांडुरंगाच्या भक्तीसाठी साजरा केला जातो. या दिवशी लाखो वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला वारीसाठी जातात. ते टाळ, मृदंग आणि भजन कीर्तन करत पांडुरंगाच्या म्हणजे विठ्ठलाच्या नावाचा जयघोष करतात. ही वारी भावना, भक्ती आणि एकतेचे प्रतीक आहे. या दिवशी लोक उपवास करतात, विठ्ठलाचे भजन कीर्तन करतात आणि चांगल्या कार्याची सुरुवात करतात. विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी लोक खूप लांबून चालत पायी वारी करत पंढरपूरला दर्शनासाठी येतात. आषाढी एकादशी हा एक अत्यंत पवित्र भक्तिमय असा उत्सव आहे. चांगले विचार, शुद्ध मन आणि भक्ती हेच आषाढी एकादशीचे खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. चला तर मग आपण सगळेजण मिळून आजपासून चांगले काम करूया, चांगले वागूया, चांगले बोलूया आणि आपल्या मनात विठ्ठल नामाची भक्ती वाढवूया. सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.